आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मोक्षयणी तीरी वसलेले व शैक्षणिक व आध्यात्मिक वारसा जोपासणारे आदर्श ग्राम म्हणजे वडगाव. श्री क्षेत्र वडगाव येथील पंचमुखी महादेव मंदिर व ईश्वराच्या छायेत ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणारे मोक्षयणी विद्यालय. गावातील शिक्षणप्रेमी व कलाप्रेमी नागरिकांनी लोक सहभागातून भिंतीफलक तयार करून दिला. या भिंतीफलकाचे अनावरण आज मान्यवरांच्या उपस्थितीत व निसर्गरम्य वातावरणात संपन्न झाले. गावातील शाळा हे गावाचे भवितव्य घडवते व शाळेतील फलक शाळेचे प्रतिबिंब असते. गावातील शिक्षणप्रेमी नागरिक हे शाळेचे आधारस्तंभ असतात. आपल्यावर शाळेचे व समाजाचे उत्तरदायित्व आहे. या जाणीवेतून नागरिकांकडून पंचक्रोशीतील उपक्रमशील शाळा मोक्षयानी विद्यालयात आज रोजी लोकसहभागातून पंधरा बाय पाच असलेल्या या मापनाच्या फलकाचे गावकऱ्यांकडून अनावरण करण्यात आले. त्या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. फलक हा काळा नसून शाळेचा आरसा असतो. त्यात दैनंदिन दिनविशेष, सुविचार, मार्गदर्शनपर बोलके चित्र तयार करता येतात. विद्यालयाचे कला शिक्षक नेहमी चर्चेत असणारे वर्ल्ड रेकॉर्डचे मानकरी आदर्श चित्रकार कला शिक्षक दिगंबर आहिरे यांनी महाशिवरात्री निमित्त रेखाटन केले व शिवदर्शन देणारे चित्र रेखाटून महाशिवरात्री निमित्त शुभेच्छापर संदेश रेखाटनातून दिला आहे. या फलकाचे उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष भूषण नाना खैरनार, सरपंच श्रीराम जी भाऊ शेवाळे, उपसरपंच शिवाजी काशीनाथ देवरे, स्कूल कमिटी सदस्य आत्माराम सुपडू देवरे, स्कूल कमिटी सदस्य आनंदा कडू आहिरे, ग्रामपंचायत सदस्य मनोहर त्र्यंबक खैरनार, ग्रामस्थ अनिल हिरामण खैरनार, ग्रामपंचायत सदस्य व इतर गावकरी उपस्थित होते. या प्रसंगी मनोहर खैरनार यांच्या भाषणातून यांनी मोक्षयणी विद्यालयाचे मुख्याध्यापक एन एम पवार, कला शिक्षक दिगंबर आहिरे व सर्व शिक्षक शिक्षिका, सेवक बंधू भगिनी यांचे कौतुक केले. या विद्यालयीन फलकाच्या अनावरण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील उपशिक्षक शेवाळे आर बी यांनी केले व उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागोल.